स्वारगेटसारख्या चौकात आणि नागरिकांची गर्दी असलेल्या बसस्थानकात पहाटेच्या वेळी तरुणीला धमकावत तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केल्याप्रकरणात त्या आरोपीची व पीडितेची ओळख नव्हतीच. त्यांच्यात कधीही फोन कॉल्स झालेले नाहीत अशी माहिती समोर आली आहे. साधारण पोलिसांनी दीड ते एक वर्षाचे कॉल चेक केले असून त्यातून ही बाब स्पष्ट झाली आहे. धक्कादायक म्हणजे असा या प्रकरणावरच संशय निर्माण करून एक प्रकारे त्या आरोपीला मदत केली जात असल्याची चर्चा शहर पोलीस दलात आहे. वकील, राजकीय आणि माध्यमातून मुलींच्या कॅरेक्टरवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. स्वारगेट बस स्थानकात दिनांक पंचवीस फेब्रुवारी सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आला. नराधम दत्तात्रय गाडेला पोलिसांनी तीन दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर गुरुवारी मध्यरात्री गुनाट या गावातून अटक केली. अत्याचाराच्या या घटनेने पुण्यासह राज्यभरात खळबळ उडाली. बसस्थानकातच महिला, मुली सुरक्षित नसतील तर, असा प्रश्न उपस्थित करून सरकार व पुणे पोलिसांकडे बोट दाखविले जाऊ लागले. पुण्यातील कायदा सुव्यवस्था ढासळल्याचे चित्र देखील यामुळे पुन्हा प्रकर्षाने जाणवू लागले होते. मात्र गेल्या एका दिवसात या प्रकरणावरच संशय व्यक्त होत एक नॅरेटिव्ह सेट करत तरुणीच्या चारित्र्यावरच एक प्रकारे संशय निर्माण निर्माण करण्यात येत आहे. त्यांच्यात पैशांचा व्यवहार झाल्याची माहिती पोलिसांनीच बाहेर काढली. परंतु आरोपीच्या वकिलानेच आम्ही असे कधी म्हणलो नाही आणि त्याबाबत आम्हाला माहीत नसल्याचे सांगितले. त्यामुळे नेमके या प्रकरणात काय सुरू आहे असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यासोबतच आरोपीसोबत पूर्वीपासून तरुणी संपर्कात होती, त्यांच्यात कॉल झालेत, ओळख होती अशी चर्चा सुरू आहे. परंतु प्रत्यक्षात पोलिसांच्या कॉल डिटेल्समध्ये असे कुठेही आढळून आलेले नाही. दीड वर्षाच्या कॉलची हिस्ट्री पोलिसांनी तपासली असून त्यातून हे स्पष्ट झाले आहे. तर त्यांची ओळखही नसल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. संशय व सत्यता. घटनेनंतरही ते एकत्र भेटले. स्वारगेटमधील घटनेनंतर पीडित तरुणी आणि आरोपी यांच्यात भेट झाल्याचे बोलले गेले. मात्र त्या दोघांत नंतर कोणतीही भेट झालेली नाही किंवा फोन झालेले नाहीत. तरुणीचे लोकेशन व आरोपीचे लोकेशन एकाच भागात असले तरी वेगवेगळ्या ठिकाणचे आहे. तरुणी गाडीत बसल्यापासून जवळपास अर्धा ते पाऊण तास फोनवर त्याच्या मित्राशी बोलली होती. मित्राच्या सल्ल्यानंतर ती बसमधून उतरली आणि पीएमपीने स्वारगेटला आली. थेट पोलीस ठाण्यात गेली. जखमा, हत्या किंवा घृणास्पद म्हणजेच अत्याचार का? स्वारगेटमधील प्रकरणात मुलीला जखमा किंवा तिचे कपडे फाटले का, अशा डोकं ठिकाणावर नसलेल्यांकडून सोशल मीडियात प्रश्न निर्माण केले जात आहेत. मात्र घृणास्पद हत्या, प्रचंड वेदना देऊन चेहरा विद्रूप करणे, जखमा होणे असेच केले असेल तरच अत्याचार का, असा प्रश्न देखील यानिमित्ताने उपस्थित झाला आहे. कपडे फाटले नाही आणि जखमा नाही म्हणून स्वारगेटमधील अत्याचार नाही का? त्या तरुणीची मानसिकता प्रचंड खचलेली आहे. ती आत्महत्येच्या विचारातच असल्याचे तिच्या वकिलांनी म्हटले आहे. त्यातही अशा चर्चा व माध्यमांमधील बातम्यांमुळे आणखीनच खचून गेली. तरुणीने आरडाओरडा केला पण तिचा आवाज बाहेर आला नाही. नंतर आरोपीने तिला गळा दाबून मारण्याची धमकी दिली. मी खरंच मारेल असंही तो बोलला. तरुणी नोकरदार आहे, तिला घटनांबाबत माहिती आहे. त्यामुळे ती थेट भीतीच्या छायेत गेली अन मला मारू नका, तुम्ही काही करा.
असे म्हणाल्याची माहिती सूत्रांची आहे.